नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी संत जनाबाई आणि श्री विठ्ठल यांच्यावर ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून मला सहकार्य करा. चला तर मग ऐका ओव्या. जणी भक्त विठ्ठलाची, जणी भक्त विठ्ठलाची, विठू लावी तिला जीव, वैकुंठाचा परमात्मा हाव पांडुरंग देव, हाव पांडुरंग देव. जणीला लागतो दळू ओव्या गाई तिच्या संग, राणी रुक्मिणीचा वर पंढरीचा पांडुरंग व पंढरीचा पांडुरंग. जणी लावती गवाऱ्या, जणी लावती गवाऱ्या, विठ्ठल उभा शेजारी, येता वाऱ्याची झुळूक, पंचा उडभर जरी व पंचा उडभर जरी. जणी भाजती भाकरी, विठ्ठल घालतो जाळ, मारी फुंकर चुलीला, झाले लाली लाल डोळ व झाले लाली लाल डोळ. सेवा करी विठ्ठलाची, मुखी तिच्या आणि तणाव, पांडुरंगा प्रती तिचा लई निर्मळ भाव, लई निर्मळ भाव. जीवाहून ही जणीला विठ्ठल वाट तो प्रिय, बसून तिरावळात विठूचे अभंग गायव, विठूचे अभंग गाय. वेळ प्रसंगी जणीचा विठू होई माया बाप, जीव त्याचा जणीवर माया लावितो आमापव, माया लावितो आमाप. पूजा करी विठ्ठलाची जनाबाई म्हणोमण, गंध लावती भाळाला उगाळून ती चंदनव, उगाळून ती चंदन. हातामधी कामतीच्या नाम विठूचे मुखात, भक्त थोर जनाबाई नव ती कधी थकतव, नव ती कधी थकत. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.